नमस्कार मंडळी, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वजण आपला एक बहुमूल्य वेळ काढून दर दिवस माझे व्हिडिओ पाहतात, पूर्ण व्हिडिओ पाहतात. तर सर्वांचा मी प्रथमतः मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे आपला कांदा या पिकावरील लागवडीपासून तर काढा येईपर्यंत कशा पद्धतीने त्या कांद्या पिकाची काळजी घेतली जाते, कशा पद्धतीने लागवड केली जाते, ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, व्हिडिओमध्ये देणार आहे पुढे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता बघा आणि पाहिल्याच्या नंतर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर पण करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कांद्याची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला या शेतामध्ये टोमॅटो लावलेला होता आणि टोमॅटोच्याच ठिबक वगैरे उरलेलं होतं, त्याचाच वापर आपण कांद्या पिकासाठी केलेला आहे. तर चला आता आपण कांद्याची लागवड कशा पद्धतीने केली ते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरुवातीला आपण काय केलं, वावर नांगरून काढलं, त्याच्यानंतर मग रोटर मारला, रान चांगलं स्वच्छ सपाट करून घेतलं, जागोजागी दगड गोटे आहे ते सर्व मजूर लावून दगड गोटे गोळा करून घेतले, साईडला बाजूला टाकले. आणि मग मित्रांनो त्याच्यामध्ये आपण बेड पाडले आणि बघू शकता तुम्ही असे बेड पाडलेले आहेत. आपण अशा सरळ उभ्या लाईनी करून बेड पाडले आणि बेड पाडल्याच्या नंतर मग बेडवरती आपण काय केलं, शेणखत घातलं, लेंडी खत, तुम्हाला सांगतो परत आपलं कोंबड खत टाकलं आणि मग बेड पाडून सगळं व्यवस्थित झाल्याच्यानंतर त्याच्यावरती बघा आपण हे ठिबकचे पाईप आथरलेत. ही ठिबकची लाईन आपण विहिरीवरून आणलेली आहे. तर मित्रांनो बघा असे आपण प्रत्येक 2-3 प्लॉट आहेत, तर 3 प्लॉटमध्ये आपण असे मध्यभागी त्याला असा ठिबक काढून पाईप टाकलेला आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला पाईप पांगवलेले आहेत आणि एका बेडवरती 2 पाईप लावलेले आहेत. असं प्रत्येक बेडला 2-2 पाईप लावलेत आणि कॉक सिस्टीम केलेली आहे. बघू शकता दोन्ही बाजूनी कॉक सिस्टीम केलेली आहे. नळीच्या ह्या बाजूनी कॉक सिस्टीम केली आणि या बाजू पण बाजूने कॉक सिस्टीम केलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण ही कॉक सिस्टीम प्रत्येक प्लॉटमध्ये केलेली आहे. आपले हे 3 प्लॉट आहेत, तर ह्या तिन्ही प्लॉटमध्ये आपण अशा पद्धतीने कॉक सिस्टीम केली. आणि मग त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यावरती जे दगड खडे आले होते ते सगळे बाजूला करून घेतलेत आणि एक दिवस आणि एक रात्र पूर्ण आपण याच्यावरती पाणी सोडलं भिजण्यासाठी. कारण पाणी चांगलं भिजलं म्हणजे काय होतं, कांदे लावायला रान सोपं जातं, म्हणून आपण एक रात्र आणि दिवस पूर्ण याच्यामध्ये पाणी सोडलं होतं. आणि मग आपण याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पाणी सोडल्याच्या नंतर मग चांगलं रान भिजल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये कांदे लागवड केली. तर तुम्हाला सांगतो, कांदे लावायला जवळजवळ 2.5 एकरचा प्लॉट आहे हा आपला. तर तुम्हाला सांगतो 15 माणसं आपले 4 ते 5 दिवस गेले एवढे कांदे लावायला. दर दिवस त्यांनी कांदे लावायचे, सकाळचे 7 वाजता यायचे, संध्याकाळी 5:30-6 वाजता त्यांना सुट्टी व्हायची. अशा पद्धतीने आपण कांदा लागवड केली. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो 2.5 एकरचा प्लॉट आपल्याला कांदे लावायला 3 ते 4, 4 ते 5 दिवस गेला. कारण रान थोडं मुरमाटी असल्यामुळं, असे दगडगोटे असल्यामुळं कांदे खाली टोचत नव्हते. म्हणून काय केलं तर त्याला आहे ना असं खुरप्यानी रेषा मारल्या आणि रेषा मारल्याच्या नंतर मग आपण ही कांद्याची लागवड ठिबक पद्धतीने केलेली आहे. तर आता हे ठिबकचा फायदा तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप याचा फायदा होणार आहे. जे आपल्याला वाफ्यावरती पाणी भरावं लागत होतं, तर ते वाफ्यावरती पाणी भरताना त्याचा खूप असा त्रास होतो. कारण उन्हाळ्या दिवसामध्ये दिसाडा 2 दिवसाला पाणी लागतं आणि दिसाडा 2 दिवसाला पाणी कुठून आणायचं, म्हणून आपण ठिबक पद्धत केलेली आहे. आणि त्या ठिबक पद्धतीमुळंच आपल्याला तो असा याचा फायदा झालेला आहे. ठिबक पद्धत केल्यामुळंच आता आपल्या उन्हाळ्यामध्ये जे सारखं दिसाडा 2 दिवसाला पाणी सोडावं लागणार आहे, ते पाण्याची आपली बचत होणार आहे. आणि खत वगैरे सुद्धा आपल्याकडं काय झाले, आपण मोठा फिल्टर पंप बसवलेला आहे, तर त्या फिल्टर पंपाद्वारेच ठिबकद्वारे सुद्धा आपण याला पाणी देणार आहे. तर मित्रांनो बघा, आता ही कांद्याची लागवड झालेली आहे पूर्ण आपली. तर आपलं हा कांदा चांगला रोमलेला आहे. तर आपण काय केलं, काल परवा दिवशीच याला रासायनिक खत मारलेलं आहे. जवळजवळ तुम्हाला सांगतो एवढ्या 2.5 एकराला 6-7 गोण्या आपण रासायनिक खत मारलेलं आहे. आणि बघू शकता हा कांदा फक्त अजून 8 ते 10 दिवसाचाच झालेला आहे, पण खूप छान मस्त असा रोमलेला आहे. तर मित्रांनो आता याला रासायनिक खत मारून झालेलं आहे आणि पाणी पण एकदा आपण त्याला दिलेलं आहे. आता पाणी तुम्हाला सांगतो बेडवरती आपण मोटर चालू करून देतो आणि खूप असं जोरात अख्खं बेड भिजून निघतात आणि सर्व टोटल अख्ख्या कांद्याला पाणी जातं. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आता बघा, याच्यानंतर आता आपण अजून एक पाणी याला ठिबकद्वारे देणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती जे हे तण उगून आलेलं आहे, तर हे तण निघण्यासाठी, जळण्यासाठी आपण याला रसा आपलं हे मारणार आहे, तणनाशक मारणार आहे. आणि तणनाशक मारून सगळं हे जे तण आलेलं आहे हे सगळं तण जाळून टाकायचं. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं तुम्हाला सांगतो, खुरपून काढायचं. खुरपायला गवत राहणार नाही, पण तरी पण खुरपणं खूप गरजेचं असतं. कारण काय होतं, खुरप्याने जर थोडं कांदा जर हलवलं तर आणखीन त्याला काळोखी येते आणि खूप छान त्याचा फुटवा तयार होतो आणि त्याची वाढ चांगल्या प्रकारची होते. त्याच्यामुळे कमीत कमी 2 खुरापण्या करणं गरजेचं असतं कांद्याच्या. कारण पार जरी तण नसलं तरी म्हणतात ना, ते खुरपं फिरलं वावरी पडली की कांद्याला चांगलं पोषक असतं. त्याच्यामुळं आपण याच्या मग 2 खुरापण्या करणार. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, कीटकनाशकचा सुद्धा 1 2 3 फवारे घ्यावा लागतात. कारण जसं वातावरण काय झालं आहे बघा, 2 दिवसापासून वातावरण बिघडलेलं आहे, खूप खराब वातावरण तयार झालेलं आहे. आणि या खराब वातावरणामुळे काय होतं, रोगाट वगैरे पडतं. त्याच्यामुळे आपल्याला रोगराईपासून वाचण्यासाठी, कांद्याचं संरक्षण करण्यासाठी तोसुद्धा फवारा घेणं गरजेचा आहे. तर तोसुद्धा फवारा एवढ्या पुढच्या आठवड्याभरात घ्यावाच लागणार आहे, म्हणजे कांद्याचं व्यवस्थित हे होईल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, या कांद्यामध्ये खूप कष्ट असतात बरं का. तुम्हाला सांगतो, एक कांद्याचा रोप कमीत कमी माणसाच्या हातामध्ये कांदा काढणीपासून 4-5 वेळा येत असेल. तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा आपण बी टाकतो, तो एकदा हातात येतो, पुन्हा रोप काढतो, उपटून दुसरीकडे लावतो, 2 वेळा हातात येतो, परत खुरापणी, कांदा काढणी, परत जर बाजार नाही भेटला तर चाळीत टाकणे, चाळीतून परत पिशवीत भरणे, म्हणजे असं खूप याच्यामध्ये कष्ट असतं. आणि सर्व कष्ट मेहनत घेतल्याच्या नंतरच हे पीक आपल्या हातामध्ये येतं मित्रांनो. त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये काही वेळेस काय होतं, बाजार भेटतो, काही वेळेस बाजार भेटत नाही, तर अशा पद्धतीनं प्रॉब्लेम येतो. तर अशा सर्व शेतकऱ्याला अशा सर्व संकटाला सामना करून शेती करावी लागते. अधूनमधून वातावरण बिघडतं आणि मग वातावरण बिघडलं का फवारण्या वगैरे असं खूप मेहनत घ्यावी लागते. तर अशा पद्धतीनं आपली कांदा लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली कांदा लागवड नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचा, मनापासून अभिनंदन, आभारी आहे मी.